खासदार sharad_pawar यांनी घेतली माजी खासदार संभाजीराव काकडे यांच्या कुटुंबियांची भेट. आजपासून sharad_pawarांचा 3 दिवसीय बारामती दौरा सुरू. दौऱ्यामध्ये युगेंद्र पवारांचाही सहभाग. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad_pawar हे आज बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. दौऱ्याच्या सुरुवातीलाच आज दुपारी 4 वाजता त्यांनी माजी खासदार संभाजीराव काकडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. संभाजीराव काकडे आणि sharad_pawar हे राजकीय विरोधक मानले जातात. मात्र या दौऱ्याच्या सुरुवातीलाच निंबूतमध्ये त्यांनी संभाजीराव काकडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. sharad_pawar यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वीसुद्धा संभाजीराव काकडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. सांत्वन भेटीच्या निमित्ताने त्यांनी ही भेट घेतली होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं होतं. यानंतर आज बारामती तालुक्याच्या 3 दिवसाच्या दौऱ्यासाठी sharad_pawar हे आलेले आहेत आणि या दरम्यान त्यांनी काकडे कुटुंबियांची पुन्हा एकदा भेट घेतली. या दौऱ्यामध्ये युगेंद्र पवार देखील सामील झालेले आहेत. आगामी काळात बारामती विधानसभा मतदारसंघातून युगेंद्र पवार यांची उमेदवारी घेण्यात येणार आहे आणि त्याची चाचपणी या दौऱ्याच्या माध्यमातून केली जाते. या दौऱ्याकडे विधानसभेची तयारी म्हणून पाहिलं जाते. त्यामुळे आगामी काळात बारामती तालुक्यातून अजित पवारांच्या विरोधात एक तगडा उमेदवार देण्याची तयारी sharad_pawar यांच्याकडून केली जाते असं बोललं जातंय.